महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा हिंगोली अंतर्गत ग्रामीण भागातील महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने जिल्हा परिषद कन्या शाळा मैदान हिंगोली या ठिकाणी जिल्हास्तरीय विक्री प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
या शुभारंभाप्रसंगी उमेद मार्फत तयार करण्यात आलेल्या कॅटलॉगचे अनावरण करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते समुदाय गुंतवणूक निधी 1415 गटांना 8 कोटी 49 लक्ष रुपये, समूहांना बँक कर्ज 299 गटांना 8 कोटी 59 लक्ष रुपये, वैयक्तिक कर्ज 12 सदस्यांना 15 लक्ष 30 हजार रुपये, हिंगोली तालुक्यातील स्वयं आधार महिला शेतकरी उत्पादक कंपनी कोथळज यांना 12,87,000 रुपये, एकूण 17,36,17,000 रुपयाचे चेक वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा अभियान व्यवस्थापक विक्रम सारस्वत यांनी केले व आभार प्रदर्शन जिल्हा व्यवस्थापक राम मेकाले यांनी केले. या कार्यक्रमासाठी जिल्हा व्यवस्थापक ओमप्रकाश गलांडे, जिल्हा व्यवस्थापक काळे, तालुका अभियान व्यवस्थापक राजू दांडगे, मिलिंद कुकडे, विष्णू खाडे, संतोष भोसकर व सर्व तालुका टीम, जिल्हा टीम, प्रभाग स्तरावरील कर्मचारी, सर्व CRP यांनी मेहनत घेऊन उद्घाटन कार्यक्रम यशस्वी केला. या प्रदर्शनात एकूण 60 समूहाने आपले स्टॉल लावलेले आहेत. Abhishek, MCN news, Hingoli.
Hingoli जिल्ह्यात सरस मेळाव्याच्या उद्घाटन माननीय आमदार मुटकुले साहेब आणि जिल्हा परिषदची पूर्ण यंत्रणा यांच्यामार्फत करण्यात आला. त्याच्यामध्ये 50 पेक्षा जास्त महिला बचत गटांचे पदार्थ, त्याच्यामध्ये काही खाद्यपदार्थ आहे, काही कृषीशी निगडीत पदार्थ आहे, काही हँडीक्राफ्टचे काही पदार्थ आहेत, प्रॉडक्ट्स आहेत, त्याची सगळी आपण या ठिकाणी विक्री स्टॉल्स लावलेली आहेत. माझी विनंती हिंगोलीकरांना, नागरिकांना राहील की आपण या ठिकाणी येऊन हे प्रोडक्ट्स पाहावं, कारण हे प्रोडक्ट्सची क्वालिटी, गुणवत्ता खूप शुद्ध आहे, चांगली आहे. म्हणून जास्तीत जास्त येऊन महिलांनाही प्रोत्साहित करावा, जास्तीत जास्त खरेदी करून आपण घेऊन जावं प्रोडक्ट्स. त्याचबरोबर महिला बचत गटांना बँकांमार्फत आपण कर्ज देत असतो. या वर्षी आपण 170% आपल्या टार्गेटपेक्षा अचीव केलेला आहे आणि 90 कोटीपेक्षा जास्त आपण कर्ज वितरण केलेलं आहे. आज प्रातिनिधिक स्वरूपात आपण 17 कोटीचं कर्ज वितरण या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून त्यामुळे महिला बचत गटांना उद्योगी टाकता येईल आणि त्यांची आर्थिक आणि सामाजिक सक्षमीकरण या ठिकाणी होणार आहे. मोठ्या उद्योगासाठी शासनाची विविध योजनाही आहेत. उदाहरण स्वरूपात आता लहान उद्योग असेल आणि मोठा करायचे तर 25 लाखपर्यंतचे लोन CMEGP, PMEGP याच्यामध्ये घेता येईल. 10 लाखमध्ये PMFME सूक्ष्म खाद्य उद्योग शासनाची योजना आहे, त्याच्यामधून घेता येईल. म्हणून ते घेता पण येऊ शकेल आणि त्याचे चांगले प्रपोजल्स बनवून बचत गटांची टीम मार्फत आपण करू.
त्या निमित्तानं उद्घाटक म्हणून आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गोयल साहेब, शिव मॅडम भोसलेजी आणि प्रकल्प संचालक केंद्रे साहेब यांच्या माध्यमातून आज कयाधू महोत्सवाचा हा कार्यक्रम आयोजित केला. यामध्ये 50पेक्षा जास्त स्टॉल जिल्हा परिषदेने लावलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात महिला आपापले प्रोडक्ट इथं घेऊन आलेले आहेत आणि जिल्ह्यातले मोठ्या प्रमाणात उद्योग महिलांनी उभे केले आहेत. मला ह्या उद्योजक झाल्या पाहिजेत तो सरकारचा प्रयत्न आहे आणि त्यांचा मालसुद्धा त्यांनी तयार केलेलं प्रोडक्ट हे विकलं जावं त्यासाठी महाराष्ट्रात 10-12 जिल्ह्यात प्रोडक्टचे मंजुरी दिली मॉलची. त्यामध्ये आपला हिंगोली जिल्हा आहे. हिंगोली जिल्ह्याला मॉल म्हणून सरकारनं घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात महिलांना कर्जसुद्धा 117% कर्ज आपल्या जिल्ह्यात जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून महिलांना मिळालं आहे आणि चांगल्या प्रकारचा उद्योग महिला करतील अशी अपेक्षा आहे आणि महिलांचं सक्षमीकरण, आर्थिक त्यांची शक्ती वाढावी त्यासाठी सरकारचाही प्रयत्न आहे. या पुढील काळात व्याज दरात सुद्धा कमीत कमी घट कशी होईल हा सुद्धा प्रयत्न आमचा आहे. फडणवीस साहेबांशी, मुख्यमंत्र्यांशी त्या संदर्भात सुद्धा आम्ही एक शिष्टमंडळ मागच्या आठवड्यात भेटलो होतो की महिला बचत गटांना व्याज दर हा कमी झाला पाहिजे, त्या माध्यमातून त्या चांगल्या प्रकारचं काम करू शकतील आणि त्यांना जास्तीत जास्त उत्पादन करून आर्थिक स्थिती सुधारेल.